नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर गुड न्यूज आहे, सरकारी कर्मचाऱ्यांच्या 13 भत्त्यामध्ये 25% वाढ होणार, पगारात मोठा फरक पडणार. 7th Pay Commission याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता 7th Pay Commission म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांच्या 13 भत्त्यामध्ये 25% कशा पद्धतीने वाढ होणार आहे व पगारामध्ये मोठा फरक कशा पद्धतीने पडणार आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता टायटल काय आहे बघा, 7th Pay Commission good news, सरकारी कर्मचाऱ्यांच्या 13 भत्त्यामध्ये 25% वाढ होणार, पगारात मोठा फरक पडणार. बघा, 7th Pay Commission काय आहे? या केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात म्हणजे DA हे 4% वाढ करण्यात आली असून ती 50% करण्यात आली आहे. आणि त्याचप्रमाणे वाढत्या महागाईचा परिणाम हे कमी करण्यासाठी केंद्र सरकारच्या निवृत्त कर्मचाऱ्यांच्या महागाई सवलतीत म्हणजे DR हे 4 ते 50% वाढ करण्यात आली आहे. त्यामुळे केंद्र सरकारच्या या कर्मचाऱ्यांच्या वेतन आणि पेन्शनमध्ये भरीव वाढ होणार आहे. हे 1 जानेवारी 2024 पासून लागू आहे. बघा, कार्मिक व प्रशिक्षण विभागाने 4 जुलै 2024 रोजी जारी केलेल्या परिपत्रकानुसार खर्च विभाग DOPTने यापूर्वी जारी केलेल्या खालील आदेशाकडे लक्ष वेधले गेले आहे आणि महागाई भत्त्यात 4% वाढ करून 1/1/2024 पासून 50% भत्ते देण्याची विनंती केली आहे. जेथे लागू असेल तेथे 1/1/2024 पासून सध्याच्या दरापेक्षा 25% वाढीव दराने केले जाऊ शकते. बघा, अशा परिस्थितीत महागाई भत्ता हे 50% पोहोचल्यावर कोणते भत्ते वाढतील याबद्दल आम्ही तुम्हाला सांगत आहोत. बघा, हे 13 भत्ते वाढणार. DA 50% पोहोचला की हे 13 भत्ते वाढतात. तुमच्या पगारात वाढ झाल्यास आधीच्या पगारापेक्षा मोठा फरक पडू शकतो. एक आहे घरभाडे भत्ता म्हणजे HRA घरभाडे भत्ता, वसतिगृह अनुदान, बदलीवर TA, मुलांचा शिक्षण भत्ता, बालसंगोपनासाठी विशेष भत्ता, ड्रेस भत्ता, ग्रॅच्युइटी मर्यादा, दैनंदिन भत्ता आणि स्वतःच्या वाहतुकीसाठी मायलेज भत्ता, भौगोलिक आधारित भत्ते, अपंग महिलांच्या मुलांसाठी विशेष भत्ता, स्लिप्ड ड्युटी भत्ता आणि प्रतिनियुक्ती कर्तव्य भत्ता. त्यानंतर आपण पाहूया महागाई भत्ता म्हणजे काय. नेमकं महागाई भत्ता म्हणजे काय असतोय? बघा, महागाई भत्ता हा सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकाच्या वेतनाचा एक घटक आहे.
वाढत्या महागाईचा सामना करण्यासाठी सरकारी कर्मचाऱ्यांना मदत करण्यासाठी ही योजना सुरू करण्यात आली होती. हा भत्ता वाढत्या महागाई विरोधात बफरचे काम करतो, ज्यामुळे सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकाच्या हातातील पगार हे प्रभावीपणे वाढतो. केंद्र सरकारकडून वर्षातून दोनदा जानेवारी आणि जुलैमध्ये महागाई भत्त्याचा आढावा घेतला जातो. हे लक्षात घेणे महत्त्वाचे आहे की कर्मचाऱ्यांच्या स्थानानुसार रक्कम बदलते. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे 7th pay commission सरकारी कर्मचाऱ्यांच्या 13 भत्त्यामध्ये 25% वाढ होणार, पगारात मोठा फरक पडणार, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.